अंबाजोगाई नगर परिषदेतील कंत्राटी स्वच्छता कामगारांनी नगर परिषद कार्यालयासमोर सोमवार दिनांक सत्तावीस ऑक्टोबरपासून आमरण उपोषण सुरू केलं आहे. त्यांच्या आमरण उपोषण आंदोलनामुळे अंबाजोगाई शहरामध्ये अस्वच्छता मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. स्वच्छतेचा प्रश्न या निमित्तानं ऐरणीवर आलेला आहे. जवळपास साडेतीन महिन्याचा त्यांचा पगार त्या ठिकाणी झालेला नाही. एजन्सीमार्फत कसलंही सकारात्मक उत्तर कर्मचाऱ्यांना, कामगारांना दिलं जात नाही. परंतु आज मुख्याधिकारी श्रीमती प्रियंका टोंगे यांनी सांगितलेलं आहे की सदरील जे स्वच्छता कामगार आहेत त्यांचा एक महिन्याचं वेतन आज त्यांच्या खात्यावर पडलेलं आहे, देण्यात आलेलं आहे. आणि जे काही त्यांचे जे प्रश्न असतील ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी नगरपालिका प्रशासन असेल किंवा त्यांनी जे नियुक्त केलेली एजन्सी असेल त्या एजन्सीच्या मार्फत सोडून घेण्यात येतील. परंतु कामगारांनी या ठिकाणी आपली भूमिका ही ताठर ठेवलेली आहे. आम्ही कसल्याही पद्धतीत माघार घेणार नाहीत, कारण दिवाळीसारखा महत्त्वाचा सण या ठिकाणी नुकताच पार पडलेला आहे. हिंदू संस्कृतीमध्ये या सणाला मोठं महत्त्व आहे आणि अशा सणाला जर नगरपालिका प्रशासन आणि स्वच्छतेची जी काही एजन्सी आहे ती पगार सणाला देत नसेल तर मग काय उपयोग, असा सवाल या ठिकाणी कामगारांनी व्यक्त केलेला आहे. त्यासोबतच या कामगारांची महत्त्वाची मागणी म्हणजे पी एफची आहे. तो त्यांना जो पी एफ दिला जातो त्या पी एफची रक्कमसुद्धा त्यांना या ठिकाणी मिळावी अशी मागणी केली जात आहे. एकूणच नगरपालिका प्रशासन असेल, स्वच्छतेची एजन्सी असेल आणि कामगार असेल यांच्यामध्ये समन्वयाचा कुठेतरी अभाव दिसतो आहे. यासाठी स्वतः नगरपालिका प्रशासनानं पुढाकार घेणं गरजेचं आहे. त्यासोबतच प्रहार ही जी कामगारांची संघटना आहे त्या संघटनेनं सुद्धा या ठिकाणी अंबाजोगाई शहरासाठी एक मोठं पाऊल उचलण्याची गरज आहे आणि यामध्ये समन्वय करून अंबाजोगाई शहरातील जो दिवसेंदिवस स्वच्छतेचा प्रश्न बिकट बनत चाललेला आहे तो प्रश्न सोडवण्याची या ठिकाणी गरज आहे. आज नगरपालिका प्रशासनाच्या वतीनं जे काही त्यांचे स्वच्छतेचे परमनंट कर्मचारी आहेत, कायमस्वरूपी जे क कर्मचारी आहेत त्यांच्या जीवावर या ठिकाणी कचरा संकलन केलं जात आहे. तात्काळ या कामगारांचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी अंबाजोगाईकरांच्या वतीनं केली जात आहे. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गीते, अंबाजोगाई, जिल्हा बीड. या ठिकाणी आपलं आमरण उपोषण सुरू आहे. प्रशासनाकडून कसा प्रतिसाद आहे किंवा काय आतापर्यंत तुमच्या विचारणा झाली का?
मी सर भीमराज कचूर भालेराव, कंत्राटी कामगार आहे. पण आम्हाला अजून प्रशासन प्रशासनाकडून कुणीही सध्या बघायला नाही ना विचारायला नाही ना काहीच कुणी आलेलं नाही. आणि आमची दिवाळी ही अंधारामध्ये झालेली आहे. आमच्या घरी सण झालेला नाही, आमच्या लेकराबाळाला कपडे नाहीत, काहीच नाही. तरी पण आम्ही हे उपोषण जे काय केलेलं आहे, ज्यावेळेस आमचा ठाम निर्णय लागेल, तीन महिन्याचा पगार आणि टोटल आमचा जी राहिलेला पी एफ आहे ज्यावेळेस देतील आणि गुत्तेदारला समोरासमोर आणून जोपर्यंत उभा करीत नाहो तोपर्यंत आमचं हे उपोषण हटणार नाही. आणि हे आमचं उपोषण पाच माणसं आमचे इथं उपोषणाला बसलेले आहेत सर, आणि पूर्ण टोटल कर्मचाऱ्यांचे साखळी उपोषण आहे.
हम्म.
त्यामुळं आम्ही हे जोपर्यंत ठाम निर्णय होत नाही आमचा आणि आम्हाला न्याय देत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण आम्ही सोडणारच नाहोत.
हम्म. हम्म. बर, आता प्रशासनाच्या वतीनं मग मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलंय की त्यांचा जे एक महिन्याचा पगार आहे, एक महिन्याचा पगार आम्ही बँकेकडे पाठवलेला आहे, आज त्यांच्या खात्यावर पडेल असं त्यांचं सांगणं झालेलं आहे.
आज आम्हाला सर पगार पडलाय, पण हे आम्हाला आठ दिवसानं सातत्याने आठ दिवसानं सांगत आहेत, दिवाळीच्या आधीपासून सांगत आहेत की तुमचा पगार आज पडेल, उद्या पडेल, नंतर पडेल, पण आजपर्यंत पडला नव्हता. पण आज आम्हाला पगार पडला, पण सगळा सण आमचा अंधारात झाल्याच्या नंतर का उपयोग आहे सर आज आम्हाला पगार पडून? आमचा आता आज सण करून खायचं का सर आम्ही?
मग त्यांचं म्हणणं आहे की आता मधल्या काळामध्ये सुट्ट्या होत्या, बँकेची अडचण होती, म्हणून ते पगार तुमच्या खात्यावर पडायला उशीर झालेला आहे.
नाही, त्यांना आश्वासन असं दिलं तर सर दसऱ्यापासून असंच म्हणायलेले आहेत, अठरा तारखेला पगार होईल, एकोणीस तारखेला पगार होईल, असं होईल तसं होईल, सोमवारी म्हणले पगार होईल, गॅरंटीने सोमवारी, पण झालाच नाही. आम्ही तो तोपर्यंत वाट बघून आम्ही सर सोमवारी उपोषणाला बसला.
मग आता काय पुढचं पाऊल काय?
पुढचं पाऊल काय, आमचा एकच ठाम निर्णय आहे, आमचा जी राहिलेला पी एफ आहे आणि जो काही आमचा पगार जी राहिलेला आहे, जोपर्यंत आमचा पगार आणि जोपर्यंत ते आमचा पी एफचे पैसे देत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही होते. हे आमचा सगळ्या कर्मचाऱ्यांचा ठाम निर्णय आहे.
बर, आता एवढा पाऊस चालू आहे तरी आपलं उपोषण सुरू आहे, मग काहीतरी प्रशासनाच्या वतीनं काही आपल्याला सूचना काही आली का?
प्रशासनाच्या वतीनं तर काही सूचना आलेल्या नाहीत आणखीन, पण आम्ही ज्यावेळेस अर्ज दिलता नगरपालिकेमध्ये, आम्ही उपोषण करणार आहोत गुत्तेदाराच्या विरोधामध्ये, तर त्यावेळेस आम्हाला सी ओ मॅडमने एक असं लेटर दिलतं की तो की म्हणले त्या लेटरमध्ये असं मॅडमनं उल्लेख केलेला आहे की जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतचा पूर्ण देयक कंत्राटदाराला नगर परिषदेमार्फत अदा केलेला आहे. तर ठीक आहे, ते मान्य आहे. आणि जुलैचा पगार आम्हाला अठरा तारखेला पडणार होता, तो आज अठ्ठावीस तारखेला पडला, दहा दिवस उशीर पडला, ह्याच्यामुळं सण ते वर झाले नाहीत. पण आणि पूर्ण जे देयक मॅडमनं गुत्तेदाराला दिलेलं आहे, मग मॅडमला हा प्रश्न कसा पडला नाही की त्या गुत्तेदारानं आमचं भविष्य निर्वाह निधी आजपर्यंत का भरलं नाही? आज तो गुत्तेदार तीन वर्षानं टेंडर चालवित आहे, मग तीन वर्षामध्ये त्याचं भविष्य निर्वाह निधी कर्मचाऱ्याचं भरलं का नाही भरलं हे पाहण्याचं काम मॅडमचं आहे. मग मॅडमनं जे काय दुसऱ्याकडे जे स्टेटमेंट दिल्यात की म्हणले जुलैपर्यंत आम्ही बिल दिलेलं आहे, लेखी स्वरूपामध्ये त्यांनी आम्हाला पण दिलेलं आहे, पण भविष्य निर्वाह निधी वर बोलायचं मॅडम का टाळायल्यात? भविष्य निर्वाह निधीवर मॅडम मौन का आहेत? मग याच्या मागलं कारण काय आहे? भविष्य निर्वाह निधी आमच्या पैशातून कटतो ना, याच्यामध्ये नगरपालिकेचा किंवा कंत्राटदाराचा काही रोल नाही. फक्त आमच्या पेमेंटमधून कपात करून कंत्राटदाराला तो भविष्य निर्वाह निधी पी एफ बँकेमध्ये जमा करावा लागतो, जेणेकरून शासनाचा त्यावर आम्हाला जे काही त्याच्यावर रक्कम येते ती आम्हाला आमच्यासाठी हा ते ह्याची आहे गोष्ट, योग्य आमचा अधिकार आहे तो आणि आमच्यासाठी चांगली बाब आहे.
तुमच्या अधिकाराचे.
मग भविष्य निर्वाह निधीवर गप्प का? आणि दुसरी एक गोष्ट सर, की मॅडमचं म्हणणं आहे की किमान वेतनावर अंबाजोगाई नगर परिषद पेमेंट अदा करते. मग किमान वेतनमध्ये महाराष्ट्र शासनाचा जी निर्णय आहे किमान वेतनाचा, मग ते वेतन किती ना अदा करतात, त्या वेतनानुसार आम्हाला महिन्याकाठी किती पगार पडतो हे आम्हाला माहित नाही. मग ते पण आकडे मॅडमनं खुलासा द्यावा, मॅडमनं त्या पण आकड्याचा, कंट्रॅक्टरनं खुलासा द्यावा की आम्हाला किती पगार आहे. तर आम्ही साधी कंपनीला त्या कंत्राटदाराला आम्ही म्हणला की बाबा आम्हाला काही खाजगी कामानिमित्त आम्ही तुझ्याकडे कामाला आहोत म्हणून आम्हाला पगारपत्रक दे तुझ्या सही शिक्क्याचं तुझ्या लेटर पॅडवर, तर देत नाही ना ते. का देत नाही? मग आम्ही का चोर आहोत का? आम्ही काम करतो ना तुझ्यापाशी, आज तीन वर्षानं तुझ्यापाशी आम्ही काम करायला, तर मग आम तुला आम्हाला पी एफ टी एफ आणि दिवाळीचा बोनस हे द्यायला तुला काय परेशानी आहे? आजपर्यंत तीन वर्षामध्ये ह्याने आम्हाला एकदा पण दिवाळीचा बोनस दिलं नाही, का दिलं नाही? हे प्रश्न आहेत आमचे की हे सोडवावे. आणि समध्यात मेन मुद्दा आहे आमचा पी एफचा, ती पी एफ का भरला नाही?
मूळ कॉन्ट्रॅक्टरची तुमची कधी झाली का गाठभेट?
कधीच नाही, कधीच नाही. तीन वर्षामध्ये.
कुणाच्या नावानं कुणाच्या नावानं सुटलंय त्याची माहिती आहे का?
नाही.
हा स्वा श्री स्वामी सर्व्हिसेस पिंपरी चिंचवड पुणे या कंपनीचं नाव आहे आणि त्याच्या मालकाचं नाव आहे कांबळे. आणि तो कांबळेनं तीन वर्षापूर्वी आम्हाला त्याच्या मार्फत एक सुपरवायझर पाठविला होता, त्याचं नाव आहे अजय दहिभाते. अजय दहिभाते गेल्या म्हणजे शुक्रवारपासून जी दिवाळीसाठी सुट्टीवर निघून गेलेला आहे, तर तो आजपर्यंत अंबाजोगाईमध्ये त्यानं प्रवेश केलेला नाही.
मग पगार नेमका कुठून पडतंय? एजन्सीच्या खात्यावरून पडतंय का नगरपालिकेच्या?
नाही नाही एजन्सीच्या खात्यावरून पडतंय.